विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
शेतकऱ्यांच्या आयुष्यात अंधार, शासन मात्र गप्पगार. राज्यभर झालेल्या अतिवृष्टी, ओल्या दुष्काळामुळे आणि पिकांच्या प्रचंड नुकसानीमुळे शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त झाला आहे. अनेक ठिकाणी खरीप हंगाम पूर्णपणे फसल्यानं शेतकऱ्यांच्या हातात काहीच राहिलेलं नाही. त्यामुळे यंदाची दिवाळी शेतकऱ्यांसाठी आनंदाची नव्हे तर काळोखाची ठरत आहे. शेतकऱ्यांसाठी ओला दुष्काळ घोषित करण्याची, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्याची आणि प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान देण्याची मागणी करण्यात आली आहे. मात्र शासनाकडून या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यानं शेतकऱ्यांच्या संतापाचा उद्रेक होत आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीने काळी दिवाळी शिदोरी आंदोलन हाती घेण्यात आले आहे. शासनाने तात्काळ निर्णय न घेतल्यास हे आंदोलन व्यापक स्वरूप धारण करेल असा इशारा देण्यात आला आहे. शेतकऱ्यांच्या हातात आज काहीच नाही, दिवाळीचा आनंद हरपला आहे आणि शासन मात्र फक्त गप्प बसून आहे, अशी टीका शिवसेनेच्या नेत्यांनी केली.
आणि महाराष्ट्रात जी आकडेवारी आहे त्या आकडेवारीमध्ये यवतमाळ जिल्ह्याचा जो रिपोर्ट गेलेला आहे ते सर्वात जास्त शेतकऱ्याचं नुकसान जर अतिवृष्टीमुळे झालं असेल तर यवतमाळ जिल्ह्याचं झालं असं आकडेवारी आहे. परंतु दुर्दैव आपला असा आहे, ज्या दिवशी जी आर निघाला त्या दिवशी जी आर पाहिला आणि दिग्रसचं नावच त्या त्या जी आर मध्ये नव्हतं. पालकमंत्री झोपला होता का? पालकमंत्री काय करून आले? कॅबिनेट मध्ये हे चर्चा झाली, या चर्चेमध्ये जी आर त्या ठिकाणी कायम कायम करण्यात त्या ठिकाणी आला होता. त्यावेळी दिग्रसचं नाव नव्हतं. जेव्हा आम्ही जी आर पाहिला तेव्हा मी कलेक्टरशी चर्चा केली की जी आर मध्ये दिग्रसचं नाव का नाही, उमरखेडचं नाव का नाही, महागावचं नाव का नाही. या राज्याचे कृषी सचिव आहे त्यांना मी फोन लावला, त्यांना विचारलं की बा आमच्या या दिग्रसचं नाव का नाही. त्यांनी सांगितलं की चुकीनं राहिला. मी म्हटलं चुकीनं कसं राहू शकते, जी आर पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमच्या साईटवर या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. कलेक्टरनी सांगितलं की मी ताबडतोब तसा प्रस्ताव पाठवतो. आणि आपल्या सर्वांचं दुर्दैव आहे की ज्या मतदारसंघाचं नेतृत्व तुम्ही करता त्याच्यामध्ये दिग्रस तालुका वगळला तरी तुम्ही एक शब्द टुकार सुद्धा म्हणत नाही. हे तुमच्या आमच्या सर्व शेतकऱ्यांसाठी दुर्दैवाची गोष्ट आहे.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.